मटण थाळी, मटण थाळी, स्वाद बिर्याणी घेऊन आली आहे स्पेशल मटण थाळी. एकदा अवश्य भेट द्या. महाराष्ट्रातील लातूर सर्व गुण संपन्न शहर बनले आहे. येथे शिक्षणापासून हॉटेलिंगपर्यंत नंबर एकच आहे. येथील खाद्यपदार्थांना तर तोडच नाही. लातूर शहरातील राजीव गांधी चौक, औसा रोड येथे दिमाखात उभारलेले हॉटेल स्वाद खवय्ये लातूरकर आणि शहरात येणाऱ्या सर्व प्रवासी आणि पाहुण्यांच्या पसंतीस उतरले आहे. एक वर्षापूर्वी लातूरकरांसाठी उभारलेल्या स्वादने खवय्यांची मनं जिंकली आहेत. हिंदनामा टीमनं स्वाद बिर्याणीला भेट दिली आणि स्वाद बिर्याणीचे मालक श्रीनिवास पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी ते म्हणाले, स्वादचे सगळे पदार्थ ग्राहकांच्या पसंतीस उतरले आहेत, याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो.
आपल्याला रिस्पॉन्स भेटतोय?
अ, तुम्ही तर बघतच आहात, आज जो पहिल्या दिवशी रिस्पॉन्स होता तोच सध्या आहे. श्रावणानंतर परत लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि बघतायच तुम्ही, प्रतिसाद खूप मोठा आहे.
काय काय डिशेस आहेत आपल्याकडे?
अ, जेव्हा आपण एक वर्षापूर्वी याचं ओपनिंग केलं होतं तेव्हा आपल्याकडे बिर्याणीज आणि स्टार्टर्स होते.
कोणती कोणती बिर्याणी?
आपल्याकडे लखनवी बिर्याणी होती, हैदराबादी बिर्याणी होती, आपल्याकडे लग तंदूर बिर्याणी आहे, मटन बिर्याणी, व्हेज आहे, अशा बऱ्याच व्हरायटीज आपल्याकडे आहेत. आणि स्टार्टर्स कबाबमध्ये पण बरेच ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. टी चिकन टिक्का, पहाडी टिक्का, मलाई टिक्का आणि चिकन तंदूर.
आता नवीन एक आज थाली लॉन्च केली, लोकांमधून माहिती होते.
हो, मग आता लोकांचा वाढता प्रतिसाद बघता आम्ही लोकांसाठी ह्या वर्षी घेऊन आलेलो आहोत मटन थाळी, चिकन थाळी. एकदम घरगुती गावरान पद्धतीचं आपण इकडे घेऊन आलेलो आहोत आणि लोक नक्कीच परत आपल्याला त्याच अ, ह्याने प्रतिसाद देतील हा मला विश्वास आहे. तर सगळ्यांनी मटन आणि चिकन थाळी एकदा तरी खाऊन बघावी स्वाद बिर्याणीमध्ये येऊन औसा रोडला.
काय काय आहे मटण थाळीमध्ये, कोणकोणती भाजी आहे?
आपण मटन थाळीमध्ये मटन उकड देतो, परत आपण मटन अ, रस्स्यामध्ये पीस देतो, परत इंद्रायणी राईस जो पुण्यामध्ये खूप चालतो तो आपण घेऊन आलेलो आहे. बाजरी, ज्वारी, जर कोणाला नाचणीची भाकरी हवी असेल तर तेही आपण प्रोव्हाइड करतो. असं बरीच व्हरायटी आहे. तर नक्कीच सगळ्यांनी स्वाद बिर्याणीचा आस्वाद घ्यावा आणि ते येऊन मटन थाळी पण चा पण स्वाद घ्यावा.
अजून दुसरे कोणते आयटम आपण घेत आहे?
जे अ, जे पुर चालत आलेले आहेत, जे स्टार्टर्स आहेत, बिर्याणी आहे, ते तर आपण कंटिन्यू करतच आहोत. त्याच्यात आपण हे ॲडिशन थाळी ॲड केलेली आहे आणि
म्हणजे लातूरकरांच्या सेवेमध्ये एक नवीन अ, थाळी म्हणून तुम्ही लॉन्च केली.
येस येस व्हेजवाल्यांसाठी आपण शेवगा फ्राय देत आहोत आणि शेवगा थाळी पण देत आहोत. तर एक गावाकडच्या पद्धतीचं लोकांना देण्याचा एक छोटासा प्रयत्न.
संपूर्ण महाराष्ट्रात स्वाद बिर्याणीच्या दहा शाखा आहेत. मुंबई, पुणे आणि बार्शीनंतर लातूर हे चौथे शहर आहे जिथे स्वाद बिर्याणी ग्राहकांना आकर्षित करत आहे. पहिल्या दिवसापासूनच स्वाद बिर्याणीला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळालाय. ग्राहकांना रांगेत उभे राहून आपला नंबर येण्याची वाट पाहावी लागते अशी परिस्थिती आहे. शाकाहारी मांसाहारीच्या पदार्थांची चव चाखल्यानंतर ग्राहक समाधान व्यक्त करतायत.
चांगलं झालं, एकदम मस्त टेस्ट आहे एकदम. म्हणजे असं दुसरं असं मटण कुठं भेटत नाही असं दुसऱ्या हॉटेलमध्ये, तर लातूरमध्ये हेच चांगलं भेटते या स्वाद बिर्याणीमध्ये. याच्यामध्ये एक सपंग मटण आले, एक अ, तिखट मटण आले, दोन बाजरीच्या भाकरी, एक अंडा बॉईल आणि एक राईस आले, राईस प्लेट.
नाही, छान आहे, छान आहे, एकदम छान.
कशा पद्धतीने वाटलं?
स्वादिष्ट आहे एकदम.
हा.
आणि सप्प खाणाऱ्यासाठी किंवा तिखट खाणाऱ्यासाठी तेही नियोजन आणि हे पाहतोय पीस वगैरे सगळं एकदम छान आहे.
आता हे बाहेर जाण्यापेक्षा आता शहरामध्ये हे अ, उपलब्ध झालेलं कसं वाटतं?
आपल्या शहरामध्ये उपलब्ध आहे आणि अप्रतिम चव आहे, अप्रतिम चव आहे.
सपक कसं वाटलं आणि तिखट कसं वाटलं?
दोन दोन्ही छान आहे.
हा.
हा. मला असं की तुम्हाला बोलण्याची सुद्धा इच्छा होणार झाली, मला खायची इच्छा होणार आहे.
क्या बात आहे. हा.
हम्म. तुम्ही मला आडवा येऊ लागला असं वाटतं बोलता खात आता. एकदम सुंदर चव आहे, रस्सा छान आहे, सर्व्हिस व्यवस्थित आहे, एकदम सगळं सुंदर आहे.
हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.